प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 16 जुलैच्या भागामध्ये हर्षवर्धन मिहिकासोबत बोलत असतो. मिहिकाने हर्षला उष्टी हळद लावलेली असते आणि तितक्यात तिथे मिहीर येतो आणि मिहिका चल काय करतेस तू इथे असं म्हणत तो मिहिकाला उष्टी हळद घेऊन आता घरी चल असं म्हणत असताना इकडे हर्ष म्हणतो, मिहीर ऐक ना, म्हणजे खरं तर मी इथे एकटाच आहे, माझ्या बाजूने असं कुणी विधी करण्यासाठी नाहीये, तर मला असं वाटत होतं की तू इथे थांबावंस, पण खरं तर मी तुला थांबवू शकत नाही, कारण तू तिकडे असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये तुला सावनीसोबत राहणं महत्त्वाचं आहे. सावनीचा एकुलता एक भाऊ आणि एकुलता एक नातेवाईक आहेस तू आणि त्यामुळे तुला मी थांबवू शकत नाही. पण मी तुला एक रिक्वेस्ट करू का, तू मिहिकाला जर इथे ठेवलंस ना तर इकडे मला हे विधी वगैरे किंवा बाकी सगळं हँडल करायला बरं पडेल. मिहीर मात्र मिहिकाला ठेवायला तयार नसतो, पण मिहिका म्हणते it's okay Mihir, मी करेन मॅनेज, तू नको माझी काळजी करूस असं म्हणत मिहिका मिहीरला तू जा मी येते नंतर असं म्हणत ती हर्षकडे थांबण्याची चुकी करते आणि मग मिहीर निघून जातो. मिहीर निघून गेल्यावरती हर्ष आता मिहिकाचा हात धरतो आणि चल बेडरूममध्ये असं तिला म्हणतो. मिहिका म्हणते काय? यावरती हर्ष म्हणतो अगं नाही, म्हणजे आता पुढचे कॉस्ट्युम काय घालायचे आहेत हे सगळे ठरवायचं आहे ना, ते सगळे कॉस्ट्युम माझ्या बेडरूममध्ये आहेत आणि त्यामुळे चल तू माझ्यासोबत असं म्हणत तो आता मिहिकाचा हात धरतो आणि तिला बेडरूममध्ये न्यायला लागतो. मिहिकाला त्याचं हे जेस्चर खूप चुकीचं वाटत असतं, पण तिला येणाऱ्या या सगळ्या गोष्टींमध्ये ती हे विसरून जात असते की हर्षवर्धन हा एक अगदी नालायक माणूस आहे आणि ती फक्त हर्ष जिजू या चांगुलपणाने त्याच्याकडे पाहत असते. हर्ष मिहिकाचा हात धरतो आणि आत तिला घेऊन जातो. तोपर्यंत मात्र आता इकडे वाट पाहत असते इंद्रा, ती म्हणजे उष्टी हळद घेऊन येण्याची. उष्टी हळद कधी एकदा आणते आणि त्यात मी कधी मिर्च मसाला टाकते आणि त्या सावनीच्या तोंडाला फासते असं तिला झालेलं असतं. तितक्यात आता मिहीर उष्टी हळद घेऊन येतो. मग इंद्रा म्हणते इकडे ये मिहीर, इकडे ये, उष्टी हळद आणलीस ना तू, दे इकडे उष्टी हळद आणि तू मला त्या वाणसामानाच्या दुकानातून दुसरी गोष्ट आणून दे बरं. यावरती मिहीर म्हणतो नाही नाही, सध्या मला या गोष्टीमध्ये महत्वाचं काम आहे ते म्हणजे ही उष्टी हळद पोचवणं, नाहीतर उशीर होईल ना. यावरती लगेचच आता इकडे इंदिरा म्हणते गप रे तू, मला जी गोष्ट हवी ती महत्वाची आणून दे आणि उष्टी हळद ही अशी नाही द्यायची, तिला छानपैकी सजवायचं असतं, ताटामध्ये फुलांचं डेकोरेशन करायचं असतं आणि मग ती उष्टी हळद न्यायची असते. तुला कळतं काय मिहीर? मिहीर म्हणतो सॉरी सॉरी, म्हणजे मला हे कळलंच नाही मावशी, मी आत्ताच्या आत्ता ताबडतोब खालून तुझं सामान आणून देतो, तू हळद सजव असं म्हणत मिहीर ती हळद आता इंद्राच्या हवाले करतो. इंद्रा त्या हळदीमध्ये मस्त अगदी मसाला बिसाला असं टाकून सावनीला जबरदस्त त्रास देण्यासाठी आता तयार असते. सावनी बघ तुला कसा धडा शिकवते ते, तू माझ्या घराला माझ्या कुटुंबाला आतापर्यंत जाम पिडलंस, थोडा तरी बदला मला घ्यायलाच पाहिजे ना, असा विचार करत इंद्रा आता जबरदस्त प्लॅनिंग करते. इकडे सावनीची मैत्रिणी तिच्या मेहंदी खूप रंगले म्हणून तिचं कौतुक करत असतात आणि खूपच छान सगळं चाललंय. पण काय ग सावनी, म्हणजे पहिली हळद असते ना ती आई लावते, पण तुझी तर आई नाहीये, मग तुला पहिली हळद म्हणजे हर्षची उष्टी पहिली हळद कोण लावणार, असं म्हणत आता मात्र सावनीला सगळे प्रश्न विचारत असताना इकडे इंद्रा येते आणि मी आहे की सावनीच्या आईच्या ठिकाणीच आहे ना मी, मी सावनीला सगळ्यात पहिले उष्टी हळद लावणार असं म्हणत इंद्रा तोऱ्यामध्ये मस्तपैकी हळद सजवून ती डिश घेऊन येते. आता इंद्राचा हा अवतार बघून इकडे माधवी, तिकडे मुक्ता आणि बाकी सगळ्यांना जरासं आश्चर्य वाटतं की अचानकपणे इंद्रामध्ये हा बदल झाला तरी कसा. आणि मुक्ता विचार करते चांगलंच आहे, म्हणजे आईंनी हे हळद आणलेली आहे, पण हे साधं सोपं सरळ नाही झालेलं आहे, काहीतरी आहे जे आई आपल्यापासून लपवतायत, म्हणजे इतका मोठा त्यांनी का निर्णय घेतलाय, काय आहे, मुक्ताला संशय येतो. मग नक्की काय सिच्युएशन आहे हे पाहण्यासाठी मुक्ता पुन्हा एकदा कोळ्यांच्या घरी निघते यायला. तोपर्यंत सावनी म्हणते खरंच म्हणजे तुम्हाला मला उष्टी हळद लावावीशी वाटली, यासारखं दुसरं माझ्यासाठी भाग्याचं ते काय असणार आहे, बरं आहे तुम्ही लावा मला उष्टी हळद. तितक्यात तिथे मिहीर येतो आणि मावशी आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला तू मला कधीच आईची कमतरता भासू दिली नाहीस, प्रत्येक वेळेला जेव्हा मला आईची गरज होती तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस, आज तशीच तू सावनीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलेस, खरंच तुझे आभार जितके मानू तितके कमी आहेत असं म्हणत आता मात्र इकडे मिहीर इंद्राचे आभार मानत असतो. इंद्रा मात्र या सगळ्यामध्ये असू दे रे मिहीर, मी जशी तुझी आई तशीच हिची नाही का, असं म्हणत आता मात्र हळद लावण्यासाठी सज्ज झालेली असते. तोपर्यंत मुक्ता आता कोळ्यांच्या किचनमध्ये येते आणि तिथे असलेली मसाल्याची बरणी बघितल्यावरती मुक्ताच्या लगेच लक्षात येतं की अच्छा म्हणजे मम्मींनी हे केलंय, तर मुद्दाम सावनीला या सगळ्यामध्ये मसालेवाली हळद लावून तिच्या सगळ्या तोंडाची आगाग करण्याचा मम्मींचं प्लॅनिंग आहे. नाही नाही, पण हे सगळं खूप भयानक होईल. मुक्ताचं चांगलं मन हे सगळं होऊ द्यायला तयार नसतं. या सगळ्यामध्ये मुक्ताला लगेचच तिची दया येते आणि मुक्ता विचार करते नको म्हणजे ही हळद लावायच्या आधीच मला काहीतरी करायला पाहिजे, म्हणून आता मुक्ता धावत पळत इकडे यायला निघते. पण तोपर्यंत इंद्रा आता सावनीला हळद लावायला येते. तोपर्यंत इंद्राचं गळ्यामध्ये असलेलं मंगळसूत्र सावनी बघते आणि नवीन नवीन मंगळसूत्र केलं काय, यावरती इंद्रा म्हणते तर 15 तोळ्याचं आहे, सागरने केलंय मला 15 तोळ्याचं मंगळसूत्र.
यावरती सावनी म्हणते टिपिकल. यावरती इंद्रा म्हणते हो हो टिकल टिकल. मग तिच्या मैत्रिणी हसायला लागतात. त्यावरती इंद्रा म्हणते तुम्हाला काय झालं दात काढायला, गप्पा बसा. असं म्हणत आता मात्र आंब्याची पानं घेऊन इंद्रा तिला ती मसालेवाली हळद लावायला निघते. तोपर्यंत मुक्ता येते ऍक्टिंग करत हातामध्ये आता मेहंदी आता हळदीचा बाऊल घेऊन येते, इंद्राला धक्का देते, हातामधला बाऊल खाली पाडते, जेणेकरून मसालेवाली हळद आता इकडे लागायला नको सावनीच्या तोंडाला. पण सावनी मात्र आकांड तांडव करते. मुक्ता काय केलंस हे तू सगळं, म्हणजे तू मुद्दाम मागून येऊन धक्का दिलास ना. यावरती इंद्रा म्हणते का केलंस तू हे सगळं मुक्ता, किती मोठा अपशकून झाला, ही हळद तिला लावायची होती ना उष्टी हळद, तू का केलंस हे मुक्ता. मुक्ता म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे मुद्दाम काही मी केलेलं नाहीये, माझ्याकडून हे चुकून धक्का लागला. आता इंद्रा इतकी चिडते की ह्या मुक्ताने हे सगळं मुद्दामच केलंय, तिला कळलेलं आहे की याच्यामध्ये मसालेवाली हळद आहे म्हणून तिने हे मुद्दाम केलंय. आणि इंद्रा म्हणते ही उष्टी हळद सावनीला मला लावायची होती ना, मला आजच्या आज ही हळद लावायची होती, काय केलंस तू हे सगळं. यावरती सावनी म्हणते नाही नाही, हिने हे सगळं मुद्दाम केलंय. आदित्य आता हे सगळं पाहत असतो आणि त्याला असं वाटतं की मुद्दामच मुक्ताने हे सगळं केलेलं आहे, हर्ष अंकलची उष्टी हळद मम्माला लागू नये म्हणून. यावरती आता इकडे सावनी चिडते आणि मुक्ता तू का केलंस ना हे मला माहिती आहे, तुझ्या लग्नाच्या वेळेला तुझं लग्न मोडण्यासाठी मी आले होते ना, आणि तुला आदित्यचं सत्य मी त्याच वेळेला सांगितलं होतं, सागरचं सत्य समोर आणलं आणि त्यामुळे तुझं लग्न मी मोडायला आले, त्याचा बदला घेण्यासाठी तू आता माझं लग्न मोडण्याचा, माझी हळदीची वाट लावण्याचा प्रयत्न करतेस ना. पण मुक्ता त्यावेळेला तुझ्या भल्यासाठी मी आले होते, तुझं भलं व्हावं, तू लग्न करून या कोळ्यांच्या घरात येऊ नये याच्यात तुझं भलं होतं म्हणून मी आले होते, पण तू माझ्या वाईटावरती टपलेस. तुला आधीपासून हर्ष आवडतच नाहीये, हर्षवरती तुझा रागच आहे. मला वाटते की या सगळ्याचा राग तू असा काढलास, माझ्या हर्षची उष्टी हळद जी मला लागायची होती ती मुद्दाम तू लावून दिली नाहीस, कारण हर्ष आणि माझं नातं तुला बघवतच नाहीये. किती जेलस आहेस तू मुक्ता, म्हणजे मी इतका विचार पण करू शकत नव्हते की इतकी कटकारस्थानं तू करू शकशील म्हणून. असं म्हणत सावनी तोंडाला येईल ते मुक्ताला बोलत असताना मग मिहीरमध्ये येतो. मिहीर म्हणतो काय बोलतेस तू सावनी, म्हणजे काहीही झालं तरी मुक्ता वहिनी हे असं काही करणारच नाहीये. अगं आपण बघितलं ना सगळ्यांनी, चुकून तिचा धक्का लागला आणि ते सगळं बाऊल पडला ना, तू इतका का आकांड तांडव करतेस? आणि ती तुला सॉरी सुद्धा म्हणतीये ना, तुला सॉरी म्हणतीये, तुला समजून सांगतेय, तरी सुद्धा तुला तिलाच त्रास द्यायचा आहे. असं म्हणत मात्र आता इकडे मिहीर सावनीला चांगलंच अद्दल घडवत असतो. पण सावनी म्हणते मिहीर तू गप्पा बस, तुला माहित नाहीये ही मुक्ता किती खाली मुंडी पाताळ धुंडी आहे ते. मुद्दाम माझी हळदीचा प्रोग्राम सगळा फ्लॉप करून हिला हे सगळा ड्रामा क्रिएट करायचा होता. यावरती मुक्ता म्हणते नाही हो, मुद्दाम का मी हळद सांडवेन, मी मुद्दाम हळद सांडवलीच नाही. काय झालं माहितीये का, मी ना तुमच्यासाठी एक्स्ट्रा हळद भिजवायला गेले, म्हणजे छानपैकी चंदन गुलाब पाणी असं टाकून हळद भिजवायला गेले, कारण ना इतकी सगळी लोक आहेत ना, मग ही उष्टी हळद कमी पडायला नको. उष्टी हळद मानापुरती लावली की त्यानंतर सगळ्यांना हळद लावण्यासाठी एक्स्ट्राची हळद तयार करायला मी गेले. मी एक्स्ट्राची हळद तयार केली, पण त्याच वेळेला मला मनात विचार आला की मी इकडे हळद तयार करत बसले आणि तिकडे प्रोग्राम उरकून गेला तर, म्हणून घाई गडबडीत ती हळद घेऊन मी आले आणि मग माझं लक्षच नाही गेलं, मला धक्का लागला आणि ती हळद पडली. बरं ते सगळं जाऊ दे ना, आता मी हळद आणले ना एक्स्ट्राची, तर ती हळद लावूया आणि छानपैकी आपण आता हळदीचा प्रोग्राम एन्जॉय करूया असं म्हणत जे घडलं ते विसरून मुक्ता आता पुढे जाण्यासाठी तयार असते. पण इकडे इंद्रा म्हणते, असं कसं, ही हळद लावून कशी चालेल, मिनी माझ्या घरात तयार करून ती हळद आणली होती असं म्हणत पटकन इंद्रा खरं बोलून टाकते आणि सगळेजण इंद्राकडे पाहायला लागतात. इंद्रा म्हणते, म्हणजे म्हणजे उष्टी हळद माझ्या घरात सजवून मी आणली होती, मग तीच हळद लागायला नको का, त्याच हळदीचा मान होता ना. आता मात्र मसालेवाली हळदच तोंडाला लागायला पाहिजे असं इंद्राचं म्हणणं असतं. त्यावरती लगेचच सावनी म्हणते, मग या हळदीला काय अर्थ आहे, अपशकून केलंस ना तू, माझी जे हळदची उष्टी हळद आहे तीच मला लागायला पाहिजे होती ना. यावरती मुक्ता म्हणते, अपशकून शकून काही नसतं, अहो हळद लागल्याशी मतलब आहे की नाही, तुम्ही छानपैकी हळद लावून घ्या, मम्मी घ्या तुम्ही हळद लावायला घ्या असं म्हणत ती इंद्राकडे पाहते आणि इंद्राने केलेलं कटकारस्थान मला समजलंय हे आता मुक्ता तिला जाणवून देते. पण आता इंद्रा मात्र काही तिच्याकडे पाहायला तयार नसते आणि रागारागात चिडत फिडत आता चांगली हळद इकडे सावनीच्या तोंडाला लावते. खरं तर मुक्ताने सावनीला वाचवलेलं असतं, पण हे मूर्ख सावनीला कुठलं कळायला. आता छानपैकी हळदीचा प्रोग्राम होतो, पण इकडे चिडलेली इंद्रा मुक्ताचा हात धरते आणि आत येते. तुम्ही हे मुद्दाम केलंस ना, मला माहितीये ना तुला चांगुलपणाचा पुळकाच येतो, तू मुद्दाम केलंस ना हे सगळं. मुक्ता म्हणते, आणि तुम्ही सुद्धा हे मुद्दाम केलं ना, तुम्ही त्याच्यामध्ये मसाला टाकला होता, तिचं तोंड भाजलं असतं, काय कळतंय तुम्हाला. यावरती इंद्रा म्हणते, माझ्या कुटुंबाला जो कोणी त्रास देईल ना त्याला ही अशीच शिक्षा घडली पाहिजे, मग ती सावनी असो नाहीतर अजून कोण. तुला काय वाटलं मी त्या सावनीला माफ करेन का? मी त्या सावनीला कधीच माफ करणार नाही. आणि तू चांगुलपणाची मूर्तीच बन, तुला कळतच नाहीये कोण आपल्याला त्रास देतंय, कोण आपलं वाईट करतंय असं म्हणत आता मात्र इंद्रा मुक्ताची खरडपट्टी करते. पण मुक्ता मात्र आपल्या चांगुलपणावरती टिकून असते, ती कुणाचंच काही ऐकून घ्यायला तयार नसते. इकडे तोपर्यंत मिहिकाला फोन करून मिहीर म्हणतो, काय चाललंय काय तुझं, म्हणजे या सगळ्यामध्ये तू इकडे कधी येणार आहेस, आम्ही इकडे सगळे एन्जॉय करतोय आणि तू तिकडे अजूनही थांबलेस. यावरती मिहिका म्हणते, नाही रे, मी येतेच लवकर, इथलं थोडंसं काम उरकते आणि मग मी येते. यावरती मिहीर म्हणतो तिकडे काय सगळं व्यवस्थित आहे ना, कारण इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. यावरती मिहिका म्हणते प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? मग घडलेला सगळा प्रकार मिहीर सांगतो आणि म्हणतो अगं काय सांगू, हर्ष जिजूंची उष्टी हळद घेऊन मी येत होतो ना, तर ती हळद लावत असताना मुक्तावहिनी आली, मागून चुकून धक्का लागला, सगळी हळद पडली. म्हणजे मुक्तावहिनीने सगळं पुढचं ऍडजस्ट केलं, तिने हळद आणली होती, ती हळद लावायला दिली आणि सगळं सगळं ठीक झालं. पण सावनीने किती तमाशा केला तुला माहितीये? तिचं असं म्हणणं होतं की मुक्ताने मुद्दामच ती हळद पाडली आणि मुद्दामच मला त्रास दिला. मिहिका म्हणते तर काय, ताईने हे सगळं मुद्दामच केलं असणार आहे. तिला सांगू का, हर्षजी जो आधीपासून आवडतच नाहीये, त्यामुळे हे नक्कीच ताई मुद्दाम करू शकते, मी ताईला चांगलं ओळखते. यावरती हर्ष म्हणतो काय बोलतेस तू, तू माझ्यापेक्षा ताईला चांगलं ओळखतेस तरी सुद्धा मुक्ताबहिणीबद्दल असं बोलतेस? मला खात्री आहे की मुक्तावहिनी मुद्दाम असं काहीच करणार नाहीये. यावरती मिहिका म्हणते तू नाही ओळखत तिला, म्हणजे हर्षला इतका ती राग करते ना, त्याचमुळे हे सगळं घडलंय. मिहीर म्हणतो तू गप्प बस ग, काहीतरी डोक्यामध्ये विचार आणू नकोस आणि एक काम कर, तू इकडे लवकर ये, म्हणजे आता इकडे आपल्याला सावनीचा पण प्रोग्राम आहे की नाही, तिकडे थांबून काय करशील, असं म्हणत मिहिकाला मिहीर आता लवकरात लवकर इकडे ये. पण मिहिका तिकडून पाय निघायला तयार नसतो. असं काय हर्षने केलेलं असतं की मिहिका निघायला तयारच नसते. तोपर्यंत इकडे आता मिहिका मुक्ताला फोन लावते आणि ताई, यावरती मुक्ता म्हणते अगं काय झालं, तू कुठे आहेस? यावरती मिहिका म्हणते ते सगळं राहू दे, तू हे सगळं का करतीयस, म्हणजे तू मुद्दाम सावनीची हळद तू पाडलीस ना? यावरती आता मात्र मुक्ता म्हणते मिहिका तू माझ्यावरती असे आरोप करतेस? यावरती मिहिका म्हणते मला माहितीये तुला हर्ष जीजू अजिबात आवडत नाहीये, पण तरी सुद्धा तू असा असा राग काढशील मला वाटलं नव्हतं ताई. सिरियसली, म्हणजे तुला हर्ष जिजूंचा राग आहे म्हणून तू हळदीचा प्रोग्राम स्पॉइल करशील? यावरती मुक्ता म्हणते मिहिका आता तू मला जास्त शिकवशील का, मी असं काहीतरी करेन तुला वाटलं होतं का? यावरती मिहिका म्हणते अगं मग हे हळद पडली कशी? यावरती मुक्ता म्हणते त्या सगळ्याच प्रश्नाचे उत्तर मी इकडे आल्यावर देईन, तू आहेस कुठे अजून? यावरती मिहिका म्हणते मी हर्षवर्धनच्या घरी आहे. मग मुक्ता चिडते आणि तुला काय फक्त तुमच्या ऑर्गनायझरने हर्षचं लग्न मॅनेज करायला दिलंय का, सावनीचं नाही का? आणि पुन्हा इकडे एकटी गेलीस का तू? तू आत्ताच्या आता ताबडतोब इकडे निघून ये, त्या हर्षच्या इकडे तू एकटी थांबलेली मला चालणार नाही. मिहिका म्हणते हो मी येते ताई, इतकं पण पॅनिक करायची काही गरज नाहीये. मुक्ता म्हणते तू नको मला शिकवूस आता, आत्ताच्या आत्ता इकडे परत ये, असं म्हणत चिडलेली मुक्ता आता मात्र इकडे मिहिकाला लवकरात लवकर घरी यायला सांगत असताना तिकडे आता सागर येतो. काय झालं, कोणाशी बोलताय? यावरती मुक्ता म्हणते मी नंतर तुला कॉल करते. त्यावरती आता सागर म्हणतो काय होतं तिकडे घडलं ते, म्हणजे ते घडलं त्याच्याशी मला काही देणं घेणंच नाही, हळद पडू दे फुटू दे, पण तुम्ही त्या सावनीचं इतकं म्हणणं का ऐकून घेताय? त्या सावनीला सडेतोड उत्तर द्यायचं ना. मुक्ता म्हणते, आपलीच बाजू चुकीची होती ना. सागर म्हणतो, कसली बाजू चुकीची? मुक्ता सांगते, मी मुद्दामच धक्का दिला होता. सागर म्हणतो, काय? पण हे करायची तुम्हाला काय गरज आहे? त्या तडमडू दे ना सावनीला आणि त्या हर्षला. मुक्ता म्हणते, ते सगळं जाऊ दे, तुमच्या मम्मीने काय केलं होतं माहितीये का? तुमच्या मम्मीने त्या हर्षच्या उष्ट्या हळदीमध्ये खूप सारा मसाला टाकून ठेवला होता आणि तो मसाला हळदीमध्ये टाकल्यामुळे ती हळद सावनीच्या तोंडाला लागू नये म्हणून मी हे सगळं केलंय, नाहीतर काय घडलं असतं माहितीये ना? असं म्हटल्यावर ती सागरला धक्का बसतो आणि काय, मम्मीने हे सगळं केलं होतं? यावरती मुक्ता म्हणते, हो तर, आणि हे सगळं टाळण्यासाठी मी हे केलं. आणि मग सावनी बोलेल ते ऐकायला नको? सागर म्हणतो, तरी सुद्धा तिचं म्हणणं ऐकायची तुम्हाला काय गरज होती? मुक्ता म्हणते, जाऊ दे सगळं, तिकडे प्रोग्राम सुरू आहे, आपण तिकडे जाऊया. असं म्हणत मुक्ता आता झालं गेलं सगळं विसरून पुन्हा एकदा नव्याने प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी जाते. तोपर्यंत हर्षने सांगितल्याप्रमाणे आदित्य करायला लागतो, कारण त्याने बघितलेला प्रकार हा त्याच्या नजरेसमोर असा असतो की मुक्ताने मुद्दाम हळद पाडलेली आहे, मुक्ता माझ्या मम्माचं चांगलं काही बघूच शकत नाही. मग आपलाच हात भाजून घेऊन तो आता आरडाओरडा करायला लागतो, मम्मा मुक्ताने माझा हात भाजला, मुक्ताने हात भाजला. इकडे हर्षने बरोबर सेटिंग केलेलं असतं. ताबडतोब पोलीस येतात. पोलीस म्हणतात, मुक्ता कोळी, तुमच्या विरुद्ध आमच्याकडे कंप्लेंट आहे, तुम्ही तुमच्या सावत्र मुलाचा छळ करताय अशी कंप्लेंट आहे, आम्ही तुम्हाला अटक करायला आलोय. मग सागर येतो. सागर म्हणतो, सगळ्याची शहानिशा करा. आणि तो आता आदित्यला बाहेर बोलवतो. आदित्य, खरं खरं काय ते सांग. असं म्हणत आदित्य बाहेर येतो. हात तर भाजलेला असतो, पण या सगळ्यामध्ये आदित्य खोटं बोलतोय हे आता सागर एकदम उत्तम पद्धतीने सिद्ध करून मुक्ताला निर्दोष सिद्ध करणार आहे.